नमस्कार माझ्या महाराष्ट्र वासियांनो अरे बेट्यानो इतक्या लवकर मी काय जात नसतो तुम्हाला सोडून हा मला मी अजित पवार म्हणतात हा घराचं बटन दाब ती लव यू राहू दे बाजूला घरी जाऊन बायकोला म्हण लव यू लव यू लव यू बायको म्हणून ला आज लईस बिघडलाय घडी पण घरांनो नियतीचा खेळ बघा खरंच आज माझा हा प्रवास इथंच थांबतो मी नेहमी म्हणायचो राजकारण आपल्या जागी आहे पण काम महत्वाचं लोकांनी मला कामाचा माणूस म्हटलं तीच माझ्या आयुष्याची सर्वात मोठी कमाई होती आज निरोप घेताना मन खूप जड आहे पण एक समाधान आहे शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्यासाठीच धावत होतो मी तुम्हाला शब्द दिला होता जोपर्यंत माझे हातपाय चालतात तोपर्यंत तुमचं भलं करण्यासाठी मी झटत राहील नियती बघा कशी असते आज माझ्या हक्काच्या बारामतीच्या मातीत तुमच्या सेवेसाठी येत असतानाच माझे हातपाय कायमचे विसाव पण मला अभिमान वाटतं की मी रिकाम्या हाताने नाही तर तुमच्या कामाची फाईल शांतीशी धरूनच या जगाचा निरोप घेतो शेवटच्या क्षणीही माझ्या डोळ्यासमोर फक्त तुमचा चेहरा अरे माझा स्वभाव थोडा रोखोक होता कधी कुणावर ओरडलो असेल कुणाचं मन दुखावलं असेल पण माझ्या त्या रागामागे फक्त एकच दरफड होती माझ्या सामान्य माणसाचं काम झालं पाहिजे सत्तेसाठी तर तुमच्या हक्कासाठी मी नेहमीच दादा म्हणून आता मी निरोप घेतो पण महाराष्ट्र थांबता कामा कामाने माझी जबाबदारी आता मी तुमच्यावर सोपवतो राजकारण करा पण विकासाची गती थांबू देऊ नका जाता जाता माझ्या शैलीत डोळे पुसून शेवटचं सांग आता लढत बसून उठा आणि कामाला लागा माझा महाराष्ट्र आपल्याला अजून खूप पुढे न्यायचा तुमचाच कामाचा माणूस अजितदादा पावला